कालावधी आहे संध्याकाळी दीड वाजेपर्यंत रात्री. हा कालावधी असा आहे की याच्यामध्ये नामजप केल्याचं आपल्याला चार पटीने जास्त फळ भेटतं. म्हणून इथे नामस्मरण करायचे, कोणाची निंदा करायची नाही. भगवंताच्या कथेचा आज सहावा दिवस आहे. काल आपण कथेमध्ये श्री गिरिराज पर्वताची पूजा, भगवंताने गिरिराज पर्वताला धारण केल्या केल्यापर्यंतची कथा आपण श्रवण केलेली आहे. जो अखंड ब्रह्मांड नायक आहे असे आपले परब्रह्म यांनी गिरिराज पर्वताला धारण केलेले आपल्या हाताच्या करंगळी करंगळीवरती. आपण फक्त कथा श्रवण नाही केलेली तर गोवर्धन पर्वताला का उचललेले आहे याची दोन कारण पण काल आपण ऐकलेली. मला सांगा, आपण दोन कारण कोणती सांगितली होती? भगवंताने गिरिराज पर्वताला स्वतःच्या हातावरती धारण केलेलं, ते का धारण केलं? आपण वरुण देवताला बोलवायचं का? इकडे लक्ष द्या थोडस. गिरिराज पर्वताला ज्यावेळेस हनुमंतरायाने घेऊन चालले होते सेतू बांधण्यासाठी, भगवंताची आज्ञा लागली होती की सेतू बांधलेला आहे, आता काही पर्वत आणू नका. त्यावेळेस गिरिराज पर्वताला वाईट वाटलं होतं की देवाचे चरण मला लाभणार नाही. तर भगवंताने तिथे वरदान दिलेले की फक्त तुझ्यावरती चरणच नाही तर तुला स्वतःला माझ्यावरती धारण कर. इथपर्यंत आपण कथा श्रवण केलेली, पूजा झालेली गोवर्धन पर्वताची. इंद्रदेवाने संपूर्ण ब्रजवासींवरती कहर केलेला आहे. विजांचा कडकडाट, प्रचंड धूळ उडते आणि अशा अवस्थेमध्ये भगवंताने ब्रजवासींचं रक्षण करत गिरिराज पर्वताला धारण केलेलं आपल्या हातावरती, करंगळीच्या नखावरती. संपूर्ण ब्रजवासी ज्यावेळेस आतमध्ये थांबले त्यावेळेस भगवंताने गिरिराज पर्वताला सात दिवस धारण केलेले.
एवढा वेळ कोणीही साधारण बालक तर उचलू शकत नाही. इंद्रदेवाला समजलेले की हा साधारण बालक नाहीये, हा साक्षात परब्रह्म आहे. परंतु इंद्रदेवाला माहिती आहे की भगवंताचा अपराध केला तर भगवंत क्षमा करतात, परंतु जर भक्ताचा अपराध केला तर भगवंत क्षमा करत नाही. इंद्रदेव म्हणतो की आता जर मी गेलो क्षमा मागण्यासाठी तर क्षमा करणार नाही. मग काय करायचं मी? समुद्र मंथनामध्ये कामधेनू गाय निघलेली, आपण कथा श्रवण केलेली आहे. इंद्रदेव त्या गाईला घेतात आणि म्हणतात की भगवंताला तू असलेली अत्यंत प्रिय आहेस, माझ्यासोबत चल आणि भगवंताची स्तुती कर, देवाला सांग की मला क्षमा करायला. आपल्याकडून जर घरामध्ये जर एखादी चूक झाली, बाबा जर रागवायला लागले, खास करून मुलांना, ज्यावेळेस मुलगा कोणती तरी चूक करतो आणि घरामध्ये आई बाबा दोन्ही रुसलेले किंवा बाबा जास्त रुसलेले, लेकराला जवळ कोण घेऊन जातो? आई, बरोबर. इंद्रदेव म्हणतात कामधेनू आईला की देव माझ्यावरती रुसलेले, काहीही कर परंतु भगवंताला शांत कर, माझ्याकडून चूक झाली मला मान्य आहे. क्षमा मागण्यासाठी गाईला सोबत घेऊन गेलेले. ज्यावेळेस भगवंतांनी गाईला पाहिलेले, कामधेनू गाईला, भगवंत म्हणतात की तू अत्यंत प्रिय आहेस मला, परंतु हा इंद्र याच्यामध्ये एवढा अहंकार आलेला होता, त्याला नष्ट करणं हे फार गरजेचं होतं. जेवढं निर्मळ प्रेम माझ्यावरती तुम्ही करताल तेवढं मला आवडतं. निर्मल मन जन सो मोही पावा, मोही कपट छल छिद्र न भावा. रामचरित्र मानस मध्ये गोस्वामी तुलसीदासजी सांगतात की प्रभूंनी हे उत्तर दिलेले की भगवंताला भक्त कसे आवडतात.